नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 18 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता LED 32 इंचसाठी राहील. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. चौथा एक विजेता TV कॉर्नरसाठी राहील. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. नवव्या क्रमांकावर प्लास्टिक ड्रमसाठी दोन ग्राहक विजेते होतील. दहाव्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 11व्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. 12व्या क्रमांकावर स्टील पिंपसाठी सात ग्राहक विजेते होतील. 13व्या क्रमांकावर शू रॅकसाठी 10 ग्राहक विजेते होतील. 14व्या क्रमांकावर स्पिन मोपसाठी 10 ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 18 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 49 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत दिनेश गोटे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता LED 32 इंचसाठी राहील.
समरीन शेख, ग्राहक क्रमांक 53582, राहणार वणी, LED 32 इंचचे विजेते. दुसरा एक विजेता 4x6 बेडसाठी राहील. समीर मडावी, ग्राहक क्रमांक 53342, राहणार हुडकी, 4x6 बेडचे विजेते. तिसरा एक विजेता 3x6 बेडसाठी राहील. मोनाली अमोल बाडबुजे, ग्राहक क्रमांक 47071, राहणार अलीपूर, 3x6 बेडचे विजेते. चौथा एक विजेता टीव्ही कॉर्नरसाठी राहील. शाली माणूस मारे, ग्राहक क्रमांक 47042, राहणार वणी, टीव्ही कॉर्नरचे विजेते. पाचवा एक विजेता टी टेबल काचसाठी राहील. मनीष कोडापे, ग्राहक क्रमांक 51687, राहणार चंद्रपूर, टी टेबल काचचे विजेते. सहावा एक विजेता प्लाय ऑफिस कपाटसाठी राहील. रमेश माळी, ग्राहक क्रमांक 51132, राहणार खापरी, प्लाय ऑफिस कपाटचे विजेते. सातव्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी दोन ग्राहक विजेते होतील. कोमल पिदुरकार, ग्राहक क्रमांक 46406, राहणार नेरळ, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते.
सार्थक सुरेश खनीरवार, ग्राहक क्रमांक 54272, राहणार रासा, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. आठव्या क्रमांकावर रोलिंग चेअरसाठी दोन ग्राहक विजेते होतील. निलेश लटे, ग्राहक क्रमांक 51131, राहणार रेंगाबोडी, रोलिंग चेअरचे पहिले विजेते. जान्हवी विनोद नेहारे, ग्राहक क्रमांक 46815, राहणार नगारा कोट, रोलिंग चेअरचे दुसरे विजेते. नवव्या क्रमांकावर प्लॅस्टिक ड्रमसाठी दोन ग्राहक विजेते होतील. निकिता भोरे, ग्राहक क्रमांक 47209, राहणार वडनेर, प्लास्टिक ड्रमचे पहिले विजेते. दिनेश नागपुरे, ग्राहक क्रमांक 49047, राहणार मार्डी, प्लास्टिक ड्रमचे दुसरे विजेते. 10व्या क्रमांकावर डिजिटल वॉलवॉचसाठी पाच ग्राहक विजेते होतील. शोभा चांदेकर, ग्राहक क्रमांक 47088, राहणार नांदेपेरा, डिजिटल वॉलवॉचचे पहिले विजेते. संजय भगत, ग्राहक क्रमांक 49461, राहणार चिकणी, डिजिटल वॉलवॉचचे दुसरे विजेते.
सुमित्रा तुकारामजी मुजबेल, ग्राहक क्रमांक 47334, राहणार टेंबा, डिजिटल वॉलवॉचचे तिसरे विजेते. बीजाबाई मांढरे, ग्राहक क्रमांक 46847, राहणार मार्डी, डिजिटल वॉलवॉचचे चौथे विजेते. सोमनाथ अंबाडे, ग्राहक क्रमांक 46949, राहणार वेगाव, डिजिटल वॉलवॉचचे पाचवे विजेते. 11व्या क्रमांकावर टी टेबल गोलसाठी पाच ग्राहक विजेते होतील. आस्था भगत, ग्राहक क्रमांक 46517, राहणार मजरा, टी टेबल गोलचे पहिले विजेते. मनीता राजू कुडसंगे, ग्राहक क्रमांक 51216, राहणार खापरी, टी टेबल गोलचे दुसरे विजेते. कीर्ती उमेश धानोरकर, ग्राहक क्रमांक 46355, राहणार दरासाखरा, टी टेबल गोलचे तिसरे विजेते. प्रवीण बडीराम ढवस, ग्राहक क्रमांक 51830, राहणार मजरा, टी टेबल गोलचे चौथे विजेते. मीनाक्षी विजय उरकुंडे, ग्राहक क्रमांक 53791, राहणार झोला, टी टेबल गोलचे पाचवे विजेते.
12व्या क्रमांकावर स्टील पिंपसाठी सात ग्राहक विजेते होतील. कृष्णा धोबे, ग्राहक क्रमांक 51441, राहणार गोदाड, स्टील पिंपचे पहिले विजेते. चंद्रकला भास्कर कोसडे, ग्राहक क्रमांक 53497, राहणार डोल डोंगरगाव, स्टील पिंपचे दुसरे विजेते. नंदनी नागो मरसकोले, ग्राहक क्रमांक 51820, राहणार महागाव, स्टील पिंपचे तिसरे विजेते. वंदना चिंचुलकर, ग्राहक क्रमांक 49101, राहणार नरसाळा, स्टील पिंपचे चौथे विजेते. अलका ज्ञानेश्वर साबरे, ग्राहक क्रमांक 47457, राहणार बोरी गदाची, स्टील पिंपचे पाचवे विजेते. साहिल रामकृष्ण बोबडे, ग्राहक क्रमांक 51806, राहणार पठारपूर, स्टील पिंपचे सहावे विजेते. सुषमा लांडगे, ग्राहक क्रमांक 53793, राहणार झोला, स्टील पिंपचे सातवे विजेते. 13व्या क्रमांकावर शू रॅकसाठी 10 ग्राहक विजेते होतील. इंदिरा मंगाम, ग्राहक क्रमांक 54748, राहणार सिंदोला, शू रॅकचे पहिले विजेते.
कुणाल भैयाजी उईके, ग्राहक क्रमांक 49955, राहणार जामणी, शू रॅकचे दुसरे विजेते. आरती दिलीप एटे, ग्राहक क्रमांक 54756, राहणार शिंदोला, शू रॅकचे तिसरे विजेते. कांचन सुनील मडावी, ग्राहक क्रमांक 48994, राहणार बेलोरा, शू रॅकचे चौथे विजेते. रोहित बंडू पोयाम, ग्राहक क्रमांक 53876, राहणार राजूर कॉलनी, शू रॅकचे पाचवे विजेते. सूरज हरिदास काळे, ग्राहक क्रमांक 51886, राहणार मजरा, शू रॅकचे सहावे विजेते. आशा हरिदास काटवले, ग्राहक क्रमांक 53163, राहणार शिवनी, शू रॅकचे सातवे विजेते. प्राजक्ता निकेश बर्दे, ग्राहक क्रमांक 51784, राहणार दहेगाव घोन्स, शू रॅकचे आठवे विजेते. राहुल जाधव, ग्राहक क्रमांक 54023, राहणार कोरंबी मारेगाव, शू रॅकचे नववे विजेते.
विवेक कनाके. विवेक कनाके, ग्राहक क्रमांक 49399, राहणार लाखापूर. शूरॅकचे 10वे विजेते. 14व्या क्रमांकावर स्पिनमोपसाठी 10 ग्राहक विजेते होतील. हरीश हरीश भाऊ, ग्राहक क्रमांक 54447, राहणार शिरपूर वणी. स्पिनमोपचे पहिले विजेते. संगीता दुमनकर, ग्राहक क्रमांक 54645, राहणार राजूर कॉलनी. स्पिनमोपचे दुसरे विजेते. माही खुशाल उईके, ग्राहक क्रमांक 53018, राहणार मुरधोनी. स्पिनमोपचे तिसरे विजेते. टिकेश रवी मडावी, ग्राहक क्रमांक 51698, राहणार भद्रावती. स्पिनमोपचे चौथे विजेते. युगांत अनिल निवल, ग्राहक क्रमांक 51675, राहणार मजरा. स्पिनमोपचे पाचवे विजेते. तानेबाई वाढई, ग्राहक क्रमांक 46865, राहणार नांदेपेरा. स्पिनमोपचे सहावे विजेते. निजबा खान, ग्राहक क्रमांक 53960, राहणार राजूर कॉलनी. स्पिनमोपचे सातवे विजेते.
लक्ष्मी गणगोनी, ग्राहक क्रमांक 48834, राहणार घुग्घुस, स्पिन मोपचे आठवे विजेते. किशोर चौधरी, ग्राहक क्रमांक 54878, राहणार पिलकी वाढोणा, स्पिन मोपचे नववे विजेते. वैष्णवी राजेराम पचारे, ग्राहक क्रमांक 48069, राहणार चंद्रपूर, स्पिन मोपचे 10वे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते. धन्यवाद सर. अशा प्रकारे आज दिनांक 18 मे 2025 रविवारला पर्व 13वे मधील 13व्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 49 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 13वे मधील आहे, रविवारचा आहे. बुधवारच्या आणि शुक्रवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होत्या आपणा सर्वांसाठी.